नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
आपलं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो. तालुक्याचे माजी आमदार अर्थात पुरंदर हवेलीचे माजी आमदार आदरणीय संजयजी जगताप साहेब, आपणाशी विनंती करतो की आपण या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या शुभेच्छा व्यक्त कराव्यात. आदरणीय संजयजी जगताप साहेब.
आज आपल्या सासवड नगरीमध्ये ज्यांनी आचार्य अत्रेंच्या नंतर खऱ्या अर्थाने साहित्य आणि संस्कृतीची ओळख सासवडची आणि पुरंदर तालुक्याची पुढे चिरंतकाळ टिकून ठेवली ते आदरणीय ज्येष्ठ सामाजिक नेते, समाजवादी नेते आदरणीय रावसाहेबजी अण्णा यांच्या एकावन्न एक्क्याऐंशीव्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आज आपण सर्वजण उपस्थित आहोत. ज्यांच्या शुभ हस्ते आदरणीय अण्णांचं अभिष्ट चिंतन सोहळ्याचा सत्कार समारंभ पार पडला ते देशाचे माजी कृषी मंत्री, आपल्या सर्वांचे लोकनेते आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब, मंचकावरती उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष महात्मा गांधी स्मारक समितीचे स्मारक निधीचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर कुमारजी सप्तऋषी साहेब, बारामती लोकसभेचे आपल्या सर्वांच्याच खासदार आदरणीय सौ सुप्रियाताई सुळे, माजी राज्यमंत्री बाळासाहेबजी शिवरकर साहेब, राष्ट्रसेवा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सुभाषजी वारे साहेब, बाबासाहेबजी जाधवराव, आदरणीय शेवाळे बापू, या ठिकाणी उपस्थित आदरणीय रावसाहेब पवार अण्णा, आदरणीय इंदिरा मॅडम, त्याचप्रमाणे या गौरव समितीचे प्रमुख आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा सुंदर सोहळा आज या ठिकाणी घडतोय ते आदरणीय सुदाम बाप्पाजी इंगळे, बाबासाहेबजी जाधवराव, दिगंबरजी दुर्गाडे सर, अभिजित दादा असतील, माणिकराव झेंडे पाटील असतील, संदीपजी टिळेकर सर, हेमंतजी माहुरकर साहेब, श्यामकांतजी भिंताडे, डॉक्टर राम कुटे, रामदासजी कुटे सर आणि सर्व समितीमधले गौरव समितीतले प्रमुख, मंचकावरती उपस्थित सर्वच मान्यवर, माझ्या अगोदर ज्यांनी आपल्या सर्वांना संबोधित केलं ते माजी आमदार अशोकरावजी टेकवडे साहेब असतील, दुर्गाडे सर असतील, झेंडे साहेब असतील आणि आपण सर्वच पुरंदर पुरंदरच्या बाहेरूनही आलेले साहित्य क्षेत्राशी आणि अण्णांशी जोडले गेलेले सगळे व्यक्तिमत्व. खरं म्हणजे अण्णांचा आणि आमचा स्नेह आणि ऋणानुबंध हा माझे वडील कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या पासून. मला आठवतंय, मी सासवड नगरपालिकेच्या एक नंबर शाळेमध्ये म्हणजे काळी शाळेमध्ये होतो. पहिली दुसरी नंतर तिसरी चौथीला असताना त्या काळामध्ये सासवडमध्ये सत्ता बदल झाला आणि माझे वडील नगराध्यक्ष झाले आणि अण्णा त्या काळामध्ये नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी स्वीकृत नगरसेवक म्हणून नियुक्त झाले. आणि त्यानंतर मला वाटते सासवड नगरपालिकेच्या शाळांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती शाळांच्या शिस्तीमध्ये, शाळेच्या एकूण कामकाजामध्ये खूप मोठा बदल झाला आणि आजही चिरंतकाळ म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर मला वाटते आज दोन हजार पंचवीस पर्यंत एका वेगळ्या गुणवत्तेकडे सासवड नगरपालिकेचं शिक्षण मंडळ नेण्याचं खऱ्या अर्थाने क्रेडिट जर कुणाचं असेल तर त्याचा पायाचा दगड होण्याचं काम आदरणीय रावसाहेब अण्णांनी, खाजाबाईंनी, आपले सुधीर भाऊ असतील, हेंद्रे, डॉक्टर तांबे असतील मला वाटते, बरोबर ना अण्णा, ह्या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी निश्चितपणे केला. त्या शिस्तीमध्ये मी घडलो. खरं म्हणजे आज राजकारणामध्ये काम करत असताना मी बघितलंय, आज मगाशी आदरणीय सुदामाप्पांनी सांगितलंच, आज पुरंदर तालुक्यातल्या एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून आजपर्यंत सर्वच राजकीय नेत्यांना मार्गदर्शन करणारे, तिखटपणे प्रतिक्रिया देणारे, टीका करणारे, परंतु इतरांच्यासारखी टीका नाही की कधी बाहेर टीका नाही, तर घरी बोलून किंवा खोलीमध्ये, बंद खोलीमध्ये किंवा फोनवरती त्या गोष्टीची कारण मीमांसा सांगणारे आणि त्याला दुरुस्त कसं करायचं. एखादा बरेच वेळा काय होतं की आपल्याकडे सल्लागार खूप असतात परंतु सोल्युशन देणारे नसतात. अण्णांचा स्वभाव हा नेहमीच प्रश्नांच्या बरोबर त्याचं उत्तर कशा प्रकारचं दुरुस्त उत्तर असावं याबाबतचं मार्गदर्शन करणारे अण्णा आज त्याच्यामध्ये आहेत. राजकारणामध्ये काम करत असताना आज मी बघतोय एकोणीसशे म्हणजे आता अगोदरची मला कल्पना नाही, परंतु ऐंशी नव्वद आणि दोन हजारच्या शतकांमध्ये त्या दशकांमध्ये जी तरुण मंडळी त्या काळामध्ये अण्णांच्या बरोबर सेवा दलामध्ये काम केलं. आजही तालुक्यामध्ये वेगवेगळ्या पदांवरती, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, वेगवेगळ्या संस्थांवरती ही सगळी मंडळी सेवा दलाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करतात. आजही सामाजिक शिस्त, विचारांची देवाणघेवाण, समन्वय अशा गोष्टी अण्णांच्या त्या शिस्तीतनं आणि त्या सेवा दलाच्या संघटनेतनं निश्चितपणे दिसतात. मला आठवतंय लहानपणी गप प्रधान असतील, त्याचप्रमाणे मला वाटतंय जोशी साहेब असतील, यांचाही सहवास आम्हाला त्या ठिकाणी माझ्या घरी ते आले होते, माझ्या वडिलांच्या बरोबर अण्णांच्या मुळे त्या काळामध्ये लाभला. खरं म्हणजे आम्ही खूप लहान होतो वयाने, त्या काळामध्ये कळत नव्हतं की त्या व्यक्तींची उंची किती होती, परंतु आज कळतं की त्या या अशा व्यक्तींचा जे इतिहासामध्ये होऊन गेलेली पानं आहेत त्यांचा सहवास आम्हाला लाभला आणि तो केवळ आणि केवळ अण्णांच्या मुळे मुळे त्या ठिकाणी लाभला. मी मनापासून गौरव समितीचं कौतुक करेन की आज आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी वेळ दिली, कुमार सप्तऋषी साहेबांनी दिली, सुप्रियाताईंनी दिली, सर्वच मान्यवरांनी वेळ दिली आणि अण्णांचा आज गौरव त्या ठिकाणी होतोय. आणि निश्चितपणे पुण्याच्या खालोखाल आपल्या सासवड नगरीचं, पुरंदर तालुक्याचं नाव साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने रोवण्याचं काम आचार्य अत्रेंच्या नंतर जर कोणी चालू ठेवलं असेल चिरंतकाळ ते आदरणीय अण्णा आहेत. अशा अण्णांना मी आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या वतीने, सासवड नगरीच्या वतीने, पुरंदर तालुक्याच्या वतीने खरोखर धन्यवाद मानतो आणि अभिष्ट चिंतनाच्या या सोहळ्याच्या निमित्ताने.
अण्णांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मगाशी दुर्गाडे सर म्हटल्याप्रमाणे आपण शतायुषी व्हा आणखी उंचीवरती, कारण अण्णांची सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. आजही मला वाटतंय की पूर्ण महाराष्ट्रामध्ये सासवड नगरपालिकेचं ग्रंथालय हे अण्णांच्या काळामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीला अण्णांनी सुरू केलं. दोन हजार मला वाटतंय अठरा सतरा अठराला त्या ठिकाणी बोंडेसाहेब नगराध्यक्ष असताना आपण doctor Babasaheb Ambedkar centre of excellence ह्याच्यामध्ये ते रूपांतरित केलं आणि आज जवळपास एकशे चौऱ्याहत्तर प्रशासकीय अधिकारी त्या सेंटरमध्ये झालेत. अशा प्रकारची लायब्ररीची सुरुवात सुद्धा एकोणीसशे पंच्याऐंशी साली अण्णांनी त्या ठिकाणी सासवड नगरपालिकेची केली. आणि मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सुरू करण्याचं सासवड देशामध्ये सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून ओळखलं जातं, स्वच्छ नगरपालिका म्हणून ओळखली जाते, त्याचा पाया भरण्याचं काम आदरणीय चंदूकाकांच्या बरोबर अण्णांनी आणि अनेक व्यक्तिमत्वांनी केलं आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने मार्गदर्शक म्हणून अण्णा त्या ठिकाणी होते. मी अण्णांचं पुन्हा एकदा खूप मनापासून अभिष्ट चिंतन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.